मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आर्थिक मदत पाठविली होते, परंतु जोपर्यंत माझा न्याय होत नाही, घेत नाहीत, त्यांनी न्याय देत नाहीत, तोपर्यंत मी आर्थिक मदत स्वीकारित नाही. जे जे गुन्हेगारी आहेत माझ्या मुलाला मारलेले पोलीस लोक, त्यांना लवकरात लवकर पकड करावा, त्यांना शिक्षा द्यावा, त्यांना फाशीची सजा द्यावा. माझी ही सरकारला हात जोडून विनंती आणि ही माझी मागणी आहे. भेटला होता आंबेडकर साहेबांना. आंबेडकर साहेबांना न्याय आम्हाला मिळवून द्या म्हणून भेटला होता.
काय म्हणजे?
देऊत म्हणले, कायदेशीर होईल म्हणले, देऊत म्हणले, न्याय तर मिळवून देणारच आहात म्हणले, देणारच आहेत आम्हाला.
बरं, या महिनाभरात काय घडलं आता तुम्हाला काय तपासाविषयी काय वाटतंय?
ह्या महिनाभरात आम्हाला काय, आमच्या दक्कलच घेत नाहीत ना आमची, कोणी दखल घेत नाहीत, FIR फाडत नाहीत.